विधानसभेत माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांच्या हॉटेलचे अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी लक्षवेधी. नाशिक येथील माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांनी अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन अनधिकृत जागा बळकावून हॉटेल बांधल्याप्रकरणी निलेश राणे यांनी माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांच्यावरही गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचे आरोप करत विधानसभेत लक्षवेधी मांडली. सभागृह अध्यक्षांचे 15 दिवसात कारवाई करण्याचे आदेश. 15 दिवसात अनधिकृत अतिक्रमण केलेलं काढण्याचं प्रशासनाला माननीय मंत्री नगरविकास यांनी दिले आदेश.
चला, लक्षवेधी क्रमांक 2.
अध्यक्ष लक्षवेधी क्रमांक 2.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधीचं उत्तर जे आलेलं आहे अध्यक्ष महोदय, आता त्या उत्तरामध्ये जी माहिती खात्यापर्यंत पोहोचवलेली आहे अध्यक्ष महोदय, ते पूर्ण पद्धतीने चुकीचं आहे अशी आरोप माझा आहे.
पहिली बजेट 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 उत्तर घेऊ, उद्या घेऊ, विचार बोलतो मी,
ही मूळ जागा दफनभूमीसाठी दिली गेलेली अध्यक्ष महोदय.
करू, बोलतो मी.
आता दफनभूमीसाठी असलेली जागा, आरक्षित असलेली जागा, हा संबंधित सय्यद मुशीर मुनिरुद्दीन नावाचा हा जो व्यक्ती आहे तो माजी नगरसेवक पण आहे.
पहिला त्यांना विचारून घ्या, चंद्रकांत दादांना विचारा उत्तर कधी घ्यायचं. 293 आणि सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव अजून पेंडिंग आहे. हो, मग आपल्याला काय करणार, सत्तारूढ पक्षाचा चालू करायला लागणार आणि मग विरोधी पक्षाचा घ्यायला लागणार.
दफनभूमीसाठी असलेली जागा हा अन्य गोष्टीसाठी वापरण्यासाठी पुढे येतो, तिथे दफनभूमीसाठी जागा कमी पडते असा माहिती देतो आणि दुसरीकडे जागाची मागणी करतो.
त्यांचा एक झालाय, तुमचा एकही झाला नाही आहे. बजेट आज संपू ना.
आणि जी जागा त्यांनी तिथे दफनभूमीसाठी होती जी मुस्लिम समाजासाठी महत्वाची असते, आणि हाच तिथे दुसरीकडे मागणी करतो, त्याच जागेवर हाच अनधिकृत बांधकाम करतो.
आता कसं आहे, 12:30 वाजले बरोबर, तुम्ही 1:30 पर्यंत बजेट हे संपून टाका. लक्षवेधी बजेटवरती फक्त रिप्लाय घ्यायचा आहे आपल्याला. तसे 2 दिवस चर्चा होती ना, ठीक आहे, 2 तास घ्या.
आणि अध्यक्ष महोदय, जे बांधकाम केलेलं आहे त्या बांधकामाचा फोटो मुद्दामून मी मंत्री महोदयांसाठी आणलेला आहे, तो फोटोही मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना देतो.
मग 4 वाजता दादांना विचारा रिप्लाय किती वाजता देणार आहे, कोण येतो
कुठेही साईड मार्जिन सोडलेली नाही. संबंधित अधिकाऱ्यांना अध्यक्ष महोदय
दादांना विचार.
27/1/2010 यावेळीच्या नाशिक महासभेमध्ये, महापालिकेच्या सभेमध्ये इथे ठराव पास केला गेला की ही जागा दफनभूमीकडेच राहणार आहे, ही अन्य गोष्टीसाठी वापरू नये असा ठराव करण्यात आला. तरीही हा सय्यद मुशीर मुजरुद्दीन नावाचा हा जो काही व्यक्ती आहे अध्यक्ष महोदय, थोडी ह्याची माहिती मी मुद्दामून मंत्री महोदयांना का देईन, जेणेकरून मंत्री महोदयांना पण कळेल की हा कुठल्या मानसिकतेचा व्यक्ती आहे. जेव्हा नाशिक महापालिकेमध्ये वंदे मातरम गाण्या सगळे लोकप्रतिनिधी गात होते तेव्हा हा खालती बसून राहिला, बोला काय मला वंदे मातरम म्हणायचं नाही, मी मानत नाही, अशा मानसिकतेच्या, जिहादी मानसिकतेचा हा व्यक्ती आहे. आणि हा व्यक्ती दफनभूमीचं आरक्षण बदलतो आणि आरक्षण जेव्हा पहिलं राखलं जातं त्या त्याच्यावर अनधिकृत बांधकाम करतो. ह्या व्यक्तीवर केसेसची यादी अगर अध्यक्ष महोदय मी बघितली ना, क्रिमिनल केसेसची यादी 8 8 9 9 क्रिमिनल केसेस या व्यक्तीवर आहेत. असं सगळ्या गोष्टी असताना अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा प्लॅन बदलतो, त्याच्यामध्ये बदल आणतो आणि बाजूची पेट्रोल पंपची जागा पण बळकवतो. म्हणून अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारणार तर ही सगळी माहिती या आपल्या ह्याच्या पटलावर आहे किंवा माझ्याकडे आहे, मी त्यांच्याकडेही पाठवतो. मला एवढीच विनंती आपल्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की ही जे काय अनधिकृत स्ट्रक्चर या सय्यदनी काय बांधलं, मुजरी सय्यदनी बांधलाय, ह्याला आपण डेमोलिशन करणार का?
हां सर, येस सर, हां, जी सर. हो, येतो येतो. हो.
आणि हे जे काही संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी ह्यांना ह्या ज्या परवानग्या दिलेल्या आहेत, एका दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये 5-5 वेळा विविध परवानग्या यांना दिलेल्या आहेत ह्या व्यक्तीला, जिथे लोकांना, सामान्य लोकांना अन्य वेळी गेल्यावर एक परवानगी भेटत नाही, ह्याला 5-5 वेळा भेटलेल्या आहेत.
बरं.
हे जे ह्या पार्किंगच्या नावाने हे स्वतःचं ऑफिस तिथे यांनी राटलेलं आहे.
सोमवारी नक्की सर.
जी हॉटेल 10 वाजता बंद झालं पाहिजे, 3-3 वाजता सुरू होतं. लव जिहाद, लँड जिहाद सारखे असंख्य विषय या हॉटेलमध्ये बसून हा व्यक्ती करतो.
बरं बरं, ओके ओके ओके.
म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला दोन प्रश्न विचारायचे आहेत.
नक्की सर, नक्की सर. आपण ट्राय करायला काय हरकत, आपण ट्राय करू. हां, येस, ॲब्सोल्युटली सर.
या संबंधित स्ट्रक्चरचं आपण डेमोलिशन करणार का? आणि ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीची अनधिकृत परवानग्या दिल्या आहेत त्याच्यावर आपण कारवाई करणार?
हो हो, मी तुम्हाला मुंबईलाच येतो. तेच तेच करतो मी, तेच करतो, बोलतो मी. येस, काही विषय नाही.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नितेशजींनी नाशिकचा जो प्रश्न या ठिकाणी मांडलाय अनधिकृत बांधकामाचा, त्याच्यामध्ये दफनभूमीचं आरक्षण, त्याच्यानंतर पेट्रोल पंपाचं आरक्षण, पेट्रोल पंपाच्या आरक्षणावर डिव्हिजन करून या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेले आहे, ही वस्तुस्थिती खरी आहे.
हां ना, बढिया, great sir, great sir. Yes, absolutely. हो सर, हो सर, चालेल.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पर्पज चेंज करण्याचे अधिकार हे आयुक्तांना असताना एका कार्यकारी अभियंत्यानं स्वतःच्या अधिकारामध्ये हा पर्पज चेंज करून ते बांधकामाला परवानगी दिलेली होती. त्याच्यामुळं कुठच्याही परिस्थितीमध्ये हे अनधिकृत बांधकाम जर त्या ठिकाणी असेल तर त्याच्यावर देखील कारवाई केली जाईल.
सोमवारी सकाळी लवकर तुम्हाला मुंबईला पोचायचं आहे सोमवारी. हां, सकाळी. हां, हो, सोमवारी.
आणि जो कार्यकारी अभियंता आहे त्यानं आयुक्तांच्या अधिकाराचा वापर करून हे कृत्य केलंय, त्याच्यावर चौकशी नेमली जाईल आणि 15 दिवसात चौकशीचा अहवाल घेऊन त्याच्यावर देखील कडक कारवाई केली जाईल.
नाही, मग सोमवारी तुम्हाला कसं ते बोलतो मी. ते गिरीश महाजन साहेबांचं आहे, ती ते कॅन्सल करतो.
आणि जे अनधिकृत बांधकाम आहे ते अनधिकृत असेल तर ते पाडण्याची कारवाई देखील केली जाईल.
नाही, तसं नाही, सोमवारी सांगितलं, सोमवारी गिरीश महाजन बोलवलेलं आहे सोमवारी. आणि त्याच्या आत ते मी बोललो ना संचालक ते
हा माझा प्रश्न आहे, कारण की एवढी माहिती दिलेली आहे म्हणून मंत्री महोदय इथेच तुम्ही अगर आदेश देऊन टाकले असेल तर, किंवा एवढं सगळं अनधिकृत
कॉल करतो सोमवारी, एका विचारतो.
तुमच्या माहितीच्या आधारावरतीच त्यांनी चौकशी लावली आहे.
बांधकाम झालेलं आहे नाही असेल तर बोललेत, माझं म्हणणं आहे की आहे.
चौकशीशिवाय आपण आरोप कसा सिद्ध करणार?
ओके, ठीक आहे, मग 15 दिवसात तरी लवकरात लवकर तोडा.
15 दिवसात या संदर्भातली कारवाई करण्यात यावी.
होय अध्यक्ष महोदय.
हो, धन्यवाद.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग.